स्वप्नात रंग भरताना भाग 36. लेखिका pihu shirke, शब्दसखी. मी उद्या आई-बाबांसोबत बोलेल आणि मला विश्वास आहे यावेळी ते माझं नक्कीच ऐकतील. कारण आता प्रश्न माझ्या स्वाभिमानाचा आहे, माझ्या खरेपणाचा आहे. आणि हो, thank you. आज शेवटी तुमच्यामुळेच मी निर्दोष सिद्ध झाले आणि तुम्हाला माझ्यावर एकदा तरी विश्वास ठेवू वाटला हेच माझ्यासाठी खूप झालं. इतकं बोलून रुही रूममध्ये निघून गेली. पण शुभम मात्र कितीतरी वेळ गॅलरीमध्येच विचार करत बसला होता. आज मात्र शुभमला काहीतरी हरवत असल्याची जाणीव होत होती. आता पुढे. कितीतरी वेळ शुभम गॅलरीमध्येच थांबला होता. आज त्यालाच समजत नव्हतं त्याला काय होत आहे ते. पण हातातून काहीतरी सुटत असल्याची जाणीव मात्र नक्कीच होत होती. शुभमचं मन मात्र त्याला ओरडून ओरडून सांगत होतं, तू हवीशी मला, तू हवीशी, आज कळले मला तू हवीशी. आज सकाळी रुहीला लवकरच जाग आली. आज उठल्यावर रुहीला खूपच फ्रेश वाटत होतं. 2-3 दिवसाच्या तणावानंतर आज जरा मोकळं वाटत होतं. रुही गॅलरीमध्ये आली तर शुभम गॅलरीमध्ये सोफ्यावर झोपला होता. शुभमकडे बघून रुहीला ती काल रात्री काय बोलली होती ते आठवलं. आज आपल्याला आई-बाबांसोबत बोलायचं आहे याची तिला आठवण झाली तसं तिचं मन परत नाराज झालं. नाही रुही, असं नाराज होऊन कसं काय चालेल बरं? तू ठरवलं आहेस तर आता तसंच करायचं. तुझं जरी प्रेम असलं शुभमवर तरी त्याचं प्रेम नाहीये तुझ्यावर. त्यामुळे तू त्यांच्या आयुष्यातून जायलाच पाहिजे. त्याशिवाय ते सुखी होणार नाहीत. मनाला समजावत रुही आपलं आवरायला गेली. रुही आंघोळ करून बाहेर आली तर शुभम दारातच उभा होता. त्याला बघून रुही खूपच दचकली. त्यामुळे रुही घसरून पडणार तर शुभमनी पटकन रुहीच्या कमरेत हात घालून तिला पकडली. आपण पडणार या भीतीने रुहीने डोळे बंद करून घेतले होते. पण आपण पडलो नाही म्हणून रुहीने हळूच डोळे उघडले तर समोरच शुभमचा चेहरा बघून आणि शुभमच्या हाताचा होणारा स्पर्श यामुळेच रुहीच्या अंगावर शहारे आले.
शुभम एकटक रुहीच्या डोळ्यांमध्ये बघत होता. रुहीसुद्धा शुभमच्या डोळ्यात स्वतःला हरवत चालली होती. सुख कळले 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 ना कसे असे, सूर जुळले मन जुळले. शुभमच्या मनात मात्र गाणं वाजत होतं. या नादात शुभमनी रुहीचा तोच हात पकडला होता ज्या हाताला जखम झाली होती. हलकीशी कळ रुहीच्या डोक्यात गेली तसं रुहीच्या तोंडून हळूच आऊच निघालं. तसं शुभम भानावर आला. त्याने बघितलं तर त्याच्या हातात रुहीचा तोच हात होता. तिच्या जखमेतून परत थोडं रक्त यायला लागलं होतं. त्यामुळे शुभमला स्वतःचा खूपच राग यायला लागला. नकळत का होईना पण आपल्यामुळे रुहीला पुन्हा त्रास झाला. सॉरी रुही, मी मुद्दामून नाही केलं, चुकून झालं. तुला पकडण्याच्या नादात मला समजलंच नाही मी तुझा कोणता हात धरला आहे ते. शुभम रुहीला म्हणाला. It's okay. तुम्ही कधीही काहीच मुद्दाम करत नाही. सगळं असंच घडून जातं नकळत. त्यामुळे मला काहीच नाही वाटलं. बोलत रुही तिथून निघून गेली. रुहीला राग नव्हता आला, पण यावेळी रुही खूप जास्त दुखावली गेली होती. शुभमला माफ करणं तिला लवकर तरी शक्यच नव्हतं. रुही ऐक ना. रुही आपलं आवरून बाहेर जातच होती की शुभमनी तिला आवाज दिला. हो, बोला ना. रुही, प्लीज मला माफ कर ना. खरंच चुकलं माझं, पण मी पण मुद्दाम नाही केलं गं खरंच. तो प्रोजेक्ट माझा ड्रीम प्रोजेक्ट होता म्हणून मी जास्त हायपर झालो होतो गं. शुभम रुहीला म्हणाला. मी का माफ करू जर मी रागावलीच नाही तर? विश्वास ठेवा माझ्यावर, मी खरंच रागावले नाही आहे. रुही शुभमला म्हणाली. मला असं वाटतं तू आई-बाबांसोबत नाही बोलावं. मला एक चान्स देशील का तू? प्लीज रुही. शुभम रिक्वेस्ट करत रुहीला म्हणाला. हम्म बोलत रुही रूममधून निघून गेली. रुही खाली आली तर आई-बाबा ब्रेकफास्ट करत होते. गुड मॉर्निंग आई-बाबा. रुही त्यांच्याजवळ येत म्हणाली. गुड मॉर्निंग बेटा, बरं वाटत आहे का आता? बाबा रुहीला म्हणाले. हो बाबा. रुही. तोपर्यंत आईंनी रुहीला नाश्ता दिला. धर आधी नाश्ता करून घे मग बस बोलत आई रुहीला म्हणाल्या. तिघांनी आपला नाश्ता आवरला.
तोपर्यंत शुभमसुद्धा आला होता. आई बाबा, मला थोडं बोलायचं आहे तुमच्यासोबत. रुहीचा नाश्ता झाला तसं ती बाबांना म्हणाली. बोल ना बेटा, काय बोलायचं आहे तुला? बाबा, इथं नको, आपण रूममध्ये जाऊन बोलू ना तुमच्या. रुही शुभमकडे बघत म्हणाली. ठीक आहे चल. बोलत तिघं पण आईबाबांच्या रूममध्ये निघून गेले. बोल रुही, काय बोलायचं आहे तुला? बाबा रूममध्ये येत म्हणाले. बाबा, आधी मला प्रॉमिस करा, मी जे तुम्हाला मागेल ते तुम्ही मला देसाल. रुही बाबांना म्हणाली. मी कधी तुला कशाला नाही बोललो आहे का? तुला जे पाहिजे ते भेटल, बोल तू. बाबा रुहीला म्हणाले. बाबा प्लीज, मला नागपूरला परत जायची परमिशन द्या प्लीज. रुही बारीक चेहरा करत बाबांना म्हणाली. काही पण काय रुही, काही पण मागू नकोस. ही परमिशन मी कधीच देणार नाहीये तुला, समजलं का? बाबा रागातच रुहीला म्हणाले. क्रमशः बाबा देतील का रुहीला परमिशन? रुही घेऊ शकेल का बाबांची परमिशन? बघू पुढच्या भागात. रुही आणि शुभमच्या नात्यात पुन्हा एकदा भावनांचा वादळ उठलं आहे. रुही ठरवते आता ती स्वतःसाठी उभी राहणार, पण शुभमच्या नजरेत काहीतरी बदल झालाय. आई-बाबांकडून परवानगी मिळेल का? रुहीचा निर्णय बदलणार आहे का? बघू पुढच्या भागात. पार्ट टाकायला उशीर झाल्यामुळे माफ करा. सध्या तब्येत बरी नसल्यामुळे थोडा उशीर झाला. इथून पुढे भाग नक्कीच वेळेवर येतील. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.